नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. ऑगस्ट महिन्यातील हा पहिला शनिवार स्वरचित gajhal सादर करण्याचा एक उपक्रम. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा. gajhal आहे वनहरणी वृत्तात. ऐकूया. जन्मोजन्मी पती हवा हा, अशी कामना करते ललना. जन्मोजन्मी पती हवा हा, अशी कामना करते ललना. पुरुषांच्या बघ हृदयामध्ये, पुरुषांच्या बघ हृदयामध्ये दिसे कधी का अशी कल्पना. पुन्हा ऐकूया. पुरुषांच्या बघ हृदयामध्ये दिसे कधी का अशी कल्पना. पौर्णिमेला वटवृक्षाची मुली डहाळी ना तोडावी. पौर्णिमेला वटवृक्षाची मुली डहाळी ना तोडावी. प्राणवायूचा मोठा साठा, कृतज्ञतेची ठेव भावना. पौर्णिमेला वटवृक्षाची मुली डहाळी ना तोडावी. प्राणवायूचा मोठा साठा, कृतज्ञतेची ठेव भावना. श्रावणात तू पूजेसाठी तोडत बसते असंख्य पत्री. श्रावणात तू पूजेसाठी तोडत बसते असंख्य पत्री. पाने तुटता अतिकळवळती, पाने तुटता अतिकळवळती, झाडांची पण जाण वेदना. पाने तुटता अतिकळवळती, झाडांची पण जाण वेदना. झाडांवरची पुष्पे तोडत, झाडांवरची पुष्पे तोडत गजरे करुनी माळतेस तू. मुलेच असती फुले तरुंची, मुलेच असती फुले तरुंची, शृंगाराची सोड वासना. शृंगाराची सोड वासना. विश्वाच्या बघ अस्तित्वात, विश्वाच्या बघ अस्तित्वास्तव वनराईंची वृद्धी व्हावी. झाड लावणे त्यास जगवणे ध्यास धरावा मनुज जीवना. झाड लावणे ध्यास जग त्यास जगवणे ध्यास असावा मनुज जीवना.
सदैव कटकट सतत भांडणे, सदैव कटकट सतत भांडणे, नवऱ्याला क्षण नसे स्वस्थता, नसेल शांती तुझ्या पतीला, हट्ट कशाला वृक्षपूजना. नसेल शांती तुझ्या पतीला, हट्ट कशाला वृक्षपूजना. शेवटचा शेर आहे. वृक्षारोपण नियमित करुणी, वृक्षारोपण नियमित करुणी, स्वतः जगावे अन जगवावे, सर्वांना तू देई बुद्धी, ईशा करते तुला प्रार्थना. सर्वांना तू देई बुद्धी, ईशा ईशा करते ईशा करते तुला प्रार्थना. जन्मोजन्मी पती हवा हा, अशी कामना करते ललना. पुरुषांच्या बघ हृदयामध्ये दिसे कधी का अशी कल्पना. पुरुषांच्या बघ हृदयामध्ये दिसे कधी का अशी कल्पना, दिसे कधी का अशी कल्पना. धन्यवाद.